नमस्ते. Shaskiyayojanaa A to Z या चॅनल्समधून मी आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आजची ही अपडेट आहे की काही महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत. तर चला आपण पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, मगच तुम्हाला समजेल कोणाच्या पैसे खात्यामध्ये पैसे जमा झाले. चला तर मग बघूया. ज्यांनी जुलैमध्ये फॉर्म भरले आहेत त्यांना जुलै ऑगस्टचे पैसे एकदम तीन हजार भेटले आहेत. पण ज्यांना जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरता आला नाही, डिसअप्रूव्ड झाला आहे, त्यांनी रिटर्न फॉर्म भरला आहे, त्यांचा अप्रूव्ड झाला आहे, अशा महिलांना सप्टेंबरमध्ये म्हणजे या तीस सप्टेंबरच्या आत साडेचार हजार रुपये खात्यात जमा होणार आहेत. पुन्हा एकदा ऐका, ज्यांनी जून अखेर फॉर्म भरले आहेत त्यांना जुलै ऑगस्टचा हप्ता ऑगस्ट अखेर भेटला आहे तीन हजार रुपये. आणि ज्यांनी फॉर्म ज्यांचे फॉर्म कॅन्सल झाले आहेत जुलै महिन्यातले, त्यांनी पुन्हा ऑगस्टमध्ये फॉर्म भरले आहेत, त्यांचे पुन्हा फॉर्म अप्रूव्ड झालेत. अशा महिलांना काळजी करू नका, जुलै ऑगस्ट सप्टेंबरचे असे तीन मिळून हप्ते साडेचार हजार रुपये जमा या तीस सप्टेंबर अगोदर होणार आहेत. आणि ज्यांनी पहिल्यापासून फॉर्मच भरला नाही ही योजना चालू झाल्यापासून, आणि ज्यांनी आता प्रथमच फॉर्म भरत आहेत या महिन्यामध्ये, त्यांना दीड हजार रुपये मिळणार आहेत. याची सर्वांनी अगोदर नोंद घ्या. घाई गोंधळ करू नका, गडबडून जाऊ नका. तर ह्या योजनेचा परिपूर्ण लाभ घ्या, काळजीपूर्वक माहिती घ्या आणि महा ई सेवामध्ये जाताना आपले स्वतःचे डॉक्युमेंट्स स्वतः देण्याचा प्रयत्न करा. ज्यांनी अजून कोणी फॉर्म भरला नाही तर हे शासनाच्या योजनेचा आपण लाभ घेऊया, कारण हे महायुतीच्या सरकारने आपल्याला दिलेला महिलांना एक फायदा आहे, महिलांना एक योजना आहे की ज्याने आपल्याला घर चालवण्यास हातभार लागत आहे. अनेक महिला रडून सांगत आहेत की या दीड हजार रुपयामध्ये आमचं राशन, घर खर्च चालत आहे. महिलांनो, ही योजना हातून घालवू नका. तर प्रत्येक एका व्यक्तीनं तळागाळापर्यंत ही योजना पोचवूया आपण. हा व्हिडिओ अनेक महिलांच्या जवळ जाऊ देत असं आपण शेअर करूया या व्हिडिओला, जेणेकरून त्या महिलांना या योजनेचा लाभ भेटेल. आणि काळजी करू नका, शासनाने अर्ज स्वीकारण्याची तारीख तीस सप्टेंबर ठेवली आहे. तर या अगोदर सर्वांनी अर्ज करून घ्यावेत. लाडकी बहीण योजना अजून तुमच्या गावापर्यंत आली नसेल किंवा तुमच्याजवळ पोहोचली नसेल तर त्वरा करा. आधार कार्ड, राशन कार्ड, दोन फोटो हे देऊन महाई सेवामध्ये हा फॉर्म भरा. तुम्हाला महाई सेवामध्ये फॉर्म भेटेल, तो ऑफलाईन ते फॉर्म भरून देतील, तो अंगणवाडी सेविकेकडे जाऊन द्यायचा आहे. त्याच्यावरती तुम्हाला फॉर्म अप्रूव्ड म्हणून एक मॅसेज येईल, तर तो मॅसेज जपून ठेवायचा आहे, जेणेकरून त्या मॅसेजवर तुम्हाला नारी शक्ती दूत या ॲपमधून तुमचं स्टेटस तुम्हाला बघता येईल आणि पैसे जमा झालेत किंवा नाहीत किंवा होणार आहेत हे सर्व स्टेटस तुम्हाला पाहायला मिळेल. महिलांनो, जागरूक व्हा, या योजनेचा लाभ घ्या. आणि आता जे इथून पुढचे हप्ते आहेत ते कंटिन्यूस येत राहणार आहेत. शासन या योजनेचा योजनेचा लाभ कायम करण्याचा शासन निर्णय घेत आहे, तर ते लवकरच जाहीर होईल आणि तसा जी आरही निघेल. तरी काळजी करू नका, जोपर्यंत ही योजना चालू आहे त्याचा लाभ घ्या. आणि अशाच नवीन नवीन योजनांचा लाभ घेण्यासाठी या व्हिडिओला, चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बांधकाम योजनेविषयी माहिती सांगणार आहे, तरी आवर्जून त्या बांधकाम योजनेचा देखील तुम्ही फायदा घ्या, कारण बऱ्याचशा लोकांनी फक्त ऐकून सोडलं आहे, पण बांधकाम योजनेमध्ये खूप फायदे आहेत. महिलांनो, प्रथम तुम्हाला भांडी सेट भेटणार आहे, नंतर तुम्हाला घरकुल, नंतर मुलींच्या लग्नासाठी पैसे, असे वेगवेगळे टप्पे त्याच्यामध्ये आहेत. तर आवर्जून माझे व्हिडिओ पाहत राहा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अनेकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. आणि मी मनापासून तुमचे धन्यवाद देते की तुम्ही माझे व्हिडिओ पाहत आहात, मला सपोर्ट करत आहात. तुमच्या ह्या सपोर्टमुळे माझ्यामध्ये कॉन्फिडन्स येत आहे व्हिडिओ करण्यासाठी आणि नक्कीच माझी परिस्थिती चेंज करण्यासाठी तुम्ही मला खूप हातभार लावत आहात. धन्य माझे भाऊ आणि बहिणा बहिणीनो, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.